नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नाशिक शहरात बदलत्या हवामानानुसार हो वेगवेगळ्या आजारांमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय यामध्ये डेंग्यू मलेरियासह स्वाईन फ्लूच्या रुग्णसंख्येत लक्षणीय वाढ दिसून येते डेंग्यू मलेरियाच्या साथीमध्ये नाशिकच्या नाशिक, नाशिक रोड आनंदनगर जगतापमळा या भागांमध्ये डेंग्यूच्या रुग्णांमध्ये वाढ झाली आहे जस जसे डेंग्यूचे रुग्ण मिळवण्यात तस नगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी अलर्ट मोडवर आले ते तात्काळ नागरिकांच्या थंडी वाजणे उलटी होणे त्वचा लालसर होणे अशा प्रकारची डेंग्यू चिकनगुन्या तापाची लक्षणं असल्यास तात्काळ डॉक्टरांशी संपर्क साधा कारण मलेरिया चिकनगुनिया आणि डेंग्यू हे डासांमार्फत फैलावणारे आजार आहेत डेंग्यू चिकनगुण्या या तापचा प्रसार एडियस इजिप्टा या जातीच्या डासांमार्फत होतो मलेरिया या रोगाचा प्रसार डासामुळे होतो एडिस डासांची उत्पत्ती सात दिवसांपेक्षा जास्त काळ साठवलेल्या घरगुती स्वच्छ पाण्याच्या साठ्यांमध्ये होते त्यामुळे आपापल्या आरोग्याची काळजी आपणच घेणं गरजेचं आहे आणि आरोग्याचा काही प्रश्न असल्यास त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधा तसेच आपल्या घरी रुग्ण आढळल्यास नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना फवारणीसाठी किंवा आपल्या घरातील पाणीसाठ्यांची तपासणी करण्यासाठी सहकार्य करा असं आवाहन महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी केलं आहे गृहशोभा सोसायटीमध्ये आम्हाला जसं कळलं की इथे संशयित डेंगू पेशंट आहे आमच्या मलेरिया विभागाच्या फील्डच्या टीमच्या वतीने कारवाई करण्यासाठी आम्ही इथे आलो इथे तपासणी केली असता पक्ष्यांना पिण्यासाठी जे पाणी ठेवलेलं असतं त्याच्यामध्ये आम्हाला डासांच्या अंड्या आणि आळ्या ह्या आढळून आल्या तसेच आमच्या टीमला गच्छीवर पावसाचं पाणी काही ठिकाणी साचून आढळ साचलेलं आढळलं त्याच्यामध्ये विशेष करून आ, एक बादली होती जुनी भंगाराची त्याच्यानंतर एक झाडे लावण्याची कु कुंडी होती जी भांगाराचीच होती आणि दुसरं म्हणजे एक डब्बा होता हे सगळ्या भंगार वस्तूमध्ये पावसाचं पाणी साचून तिथे डासांच्या अंडी अंडी आणि आळ्या तयार झाल्या होत्या इथे ह्या सोसायटीमध्ये पुरी मॅडम यांना ताप आला होता आणि संशयित डेंगू म्हणून आम त्यां करण्यासाठी आम्ही इथे आलो होतो तर हा डेंगू जो आजार आहे तो एडिस इजिप्त नावाच्या मादीच्या डासाच्या चावण्यामुळे होतो तर ह्याच्यासाठी हीच काळजी घ्यायला पाहिजे पब्लिकनी नागरिकांनी पण आम्हाला सहकार्य केलं पाहिजे त्यांच्या घरामध्ये जो फ्रीज आहे त्याच्यामागे पॅन असतो पांढऱ्या आणि काळ्या रंगाचा त्याच्यामध्ये पाणी साचत असतं ते वेळोवेळी आठवड्यातून एकदा तरी स्वच्छ साफ केलं पाहिजे दुसरी गोष्ट असे की तुमच्या घरामध्ये जर कूलर असेल तर कूलर पण हे आठवड्यातून एकदा साफ केलं गेलं पाहिजे म्हणजे त्याच्यातल्या जे, जे काही डास उत्पत्ती आहे ती नष्ट होईल तसंच आपल्या घरामध्ये जे बांबू ट्री आपण लावतो शोभेसाठी त्याच्यामधले पाणी वेळोवेळी आठवड्यातून एकदा काढलं गेलं पाहिजे साफ केलं गेलं पाहिजे आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळला गेला पाहिजे त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये ड्रम असेल पाण्याचे साठे असतील हे पण आठवड्यातून एकदा साफ करून कोरडे केले गेले पाहिजे त्याच्यानंतर जसं मी सांगितलं जे आपण पा गच्चीवर म्हणा किंवा आपल्या गॅलरीमध्ये पक्ष्यांसाठी पाणी ठेवतो ते पण आपण वेळोवेळी साफ केलं पाहिजे आठवड्यातून एकदा ते कोरडं करून व्यवस्थित साफ केलं पाहिजे त्या त्याच्यानंतर आपल्या घराच्या आजूबाजूला जर भंगार असेल तर ते पण आपण वेळोवेळी काढून टाकलं पाहिजे त्याच्यामध्ये विशेष करून जर घराच्या आजूबाजूला टायर पडले असतील तर ते आपण वेळेवारी त्याची विल्हेवाट लावली पाहिजे घंटागाडीत टाकले पाहिजे आजूबाजूला भंगार साचू देऊ नका पावसाचं पाणी जे स्वच्छ पाणी आपल्या घराच्या आजूबाजूला साचत असेल तर त्याचा निचरा करा पाणी साचू स्वच्छ पाणी साचू देऊ नका आणि हा जो डास आहे हो तो हा स्वच्छ पाण्यात तयार होतो म्हणून नागरिकांनी आपल्या घरामध्ये फ्रीज कूलर आपल्याला सगळ्यांना एकत्रितपणे तसेच डेंग्यू रुग्णांचा हॉटस्पॉट ठरलेल्या आनंदनगर भागातील रहिवाशांनी देखील आरोग्य अधिकाऱ्यांसमोर आपली कैफियत मांडली आहे आनंदनगरमध्ये सध्या डेंग्यू जास्त कारण जास्त ड्रेनेज वगैरे म्हणजे पाणी वाहत आहे ड्रोनेज आणि खड्डे वगैरे भरपूर भरलेले पाण्यामुळं त्यामुळं डास तयार होऊन मानव डेंग्यूचे भरपूर रुग्ण आढळलेले आहेत जास्त रोग नाही आहे डास करत होतो आणि नगरपालिकेचे कर्मचारी वेळोवेळी येत असतात आम्ही त्यांना व्यवस्थित सहकार्य करतो घरामध्ये पण एंट्री देतो ते सर्व चेक वगैरे करून आणि मागच्या साईडला आमच्या मागच्या साईडला तर ड्रेनेज वगैरे खूप फुटलेले आणि समोर पण प्लॉट रिकामा असल्यामुळे ना त्याच्यामध्ये खूप पाणी साचतं हां औषध फवारणी पण आमच्याकडे येतात तुम्हाला माहिती हो माहिती देतात आम्हाला आम्ही त्यांना व्यवस्थित सहकार्य करतो शेजारी पाणी साचत आणि ते आमच्या समोरचा जो प्लॉट आहे जवळजवळ आता तीस बत्तीस वर्षापासून तो असाच रिकामा पडलेला आहे त्यामुळे त्यामध्ये खूप खड्डे साचलेले आणि पाऊस आल्यामुळे ते खड्डे पूर्ण भरतात आणि मग त्याच्यामध्ये डेंग्यूचे डास वगैरे तयार होऊन आम्हाला इथल्या सगळ्यांना खूप त्रास होतो कर्मचाऱ्यांनी कर्मचारी हां नगरपालिकेचे कर्मचारी येऊन त्याच्यात फवारणी वगैरे करतात येतात येतात हो कर पण आमचं असं म्हणणं आहे की तो जो रिकामा प्लॉट पडलेला आहे ना त्याच्यामध्ये इथील जो नगरसेवक आहे त्यांनी त्याची दखल घ्यावी आणि ते खड्डे पूर्णपणे बुजवून आम्हाला सहकार्य करावं हा ज्यांचा प्लॉट आहे त्यांच्यापर्यंत ही माहिती गेलीच पाहिजे त्यांनी आम्हाला सहकार्य केलेच पाहिजे आणि गृह शोभा सोसायटीच्या समोर एक गार्डन आहे गार्डनच्या कॉर्नरलाच एक म्हणजे घंटा गाडी आल्याशिवाय कचरा टाकणं हा गुन्हा आहे तर आमच्या त्याच्या कॉर्नरला आहे ना तिकडनं तिकडनं भरपूर लोक गाड्यांवरती कचऱ्याच्या बॅगा भरून आणतात आणि जाता जाता तिथे ओतून देतात तर हे करायला नको ओपन पेस असल्यामुळे कुणीही येऊन कचरा टाकून जातं त्यामुळे सुद्धा आम्हाला खूप त्रास होतो डास तयार होतात तर त्याच्यावरती काहीतरी दखल घ्यायला पाहिजे तिथे काहीतरी कचरा कुंडी एक ठेवायला पाहिजे काहीतरी आणि तिथे एक मेन म्हणजे बोर्ड लावायला पाहिजे जर तुम्ही इथे कचरा टाकणार असेल तर त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई करण्यात पाहिजे हां एवढं पावसाळ्यात डेंग्यू मलेरिया चिकनगुन्या स्वाईन फ्लू अशा मच्छरांपासून उद्भवणाऱ्या तत्सम आजारांपासून नागरिकांनी काळजी घेणं गरजेचं बनलं आहे त्याचप्रमाणे घाबरून न जाता आपल्या आरोग्य यंत्रणेतील कर्मचाऱ्यांना आपण वेळोवेळी सहकार्य करून डेंग्यू मलेरिया अथवा मच्छरांपासून फैलावणाऱ्या आजारांना आळा घालून नाशिक डेंग्यू मुक्त करू त्यासाठी आपण सर्वांनी स्वच्छ पाण्याचे साठे हवाबंद झाकणे फ्रीजचा ड्रिप पॅन कूलर चायनीज बांबू प्लांट फुलझाडांच्या कुंड्यांतील पाण्याचा वेळोवेळी निचरा करणे माठ रांजण सिमेंटच्या टाक्या रिकाम्या करून कोरड्या करून नंतरच पाणी भरावं तसेच डासांचा उपद्रव टाळण्यासाठी परिसर स्वच्छ ठेवावा मनपा आणि आरोग्य कर्मचारी घरी आल्यानंतर सर्व पाणीसाठे दाखवून त्यांना सहकार्य करावं तसेच ताप आल्यानंतर रुग्णाला ताबडतोब मनपा दवाखाना शासकीय ग्रामीण रुग्णालयातील उपचार करून घ्यावेत काही दोष आढळल्यास जंतूच्या प्रकारानुसार समूळ उपचार करून घ्यावेत आणि अशा प्रकारे काळजी घेतल्यास चिगणगुण्या डेंग्यू आणि मलेरिया या आजारांवर निश्चित नियंत्रण करणं शक्य होईल त्यामुळे काळजी घ्या आणि आरोग्य यंत्रणेला सहकार्य करा लाल दिवा न्यूजसाठी अश्विनी पुरी नाशिक नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सब्स्क्राइब करायला विसरू नका